मुंबईतील गोरेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी सध्या पालघरमधील शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे रवाना होऊ लागले आहेत. पालघरच्या मनोर आणि ढेकळे येथे हजारो शिवसैनिक जमा झाले असून ते येथून पुढे मुंबईकडे रवाना होतील. 500 पेक्षा अधिक गाड्यांमधून हे शिवसैनिक दसरा मेळाव्यासाठी मुंबईत दाखल होणार असून हिंदुत्वाचे विचार ऐकण्यासाठी आम्ही दसरा मेळाव्याला जात असून एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांसाठी 25,000 रुपयांचं किट वाटप करण्याचा निर्णय घेतल्याचं यावेळी जिल्हा प्रमुखांकडून कुंदन संखे यांच्याकडून सांगण्यात आलं.
उत्साह आहे आणि आम्ही वाट बघतोय शिंदे साहेब आज दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आज शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करतायत, कारण बाळासाहेबांनी ज्या विचाराने आणि हिंदू शिवसेनेची निर्मिती केली आणि दिघे साहेबांनी ही पायमुळं सामाजिक कार्याच्या माध्यमातून या पालघर जिल्ह्यामध्ये रुजवली, त्याच विचारांचा वारसा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि तुम्ही बघत असाल की हजारोच्या संख्येने आज पालघर जिल्ह्यातून शिवसैनिक आज नेस्को सेंटरमध्ये जात आहेत आणि आम्ही बघतोय की साहेबांचा आदेश याची तंतोतंत अंमलबजावणी या पालघर जिल्ह्यातील गावपाड्यामध्ये, शहरामध्ये व्हावी, हा आजच्या दसरा मेळाव्यातून आम्ही नक्कीच मार्गदर्शन घेऊन जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की शिंदे साहेबांच्या भक्कम नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने लोकसभा आणि विधानसभेमध्ये एक हिंदुत्वाच्या ताकदीमुळे आणि सामाजिक कार्याच्या त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे, जो धडाक्यामुळे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महायुतीला सहकार्य मिळालं, तोच उत्साह या येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण शिंदे साहेबांच्या विचाराने निर्माण होईल, यामध्ये आम्हाला कुठली शंका नाही.